तुम्ही पाहता समोर समोर आहे दादर रेल्वे स्टेशन, एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर. इकडे आलात तुम्हाला संपूर्ण हे दादर वेस्टला आणि समोर आहे कीर्तिकर मार्केट आणि समोर इकडे पाहताय तर आहे कबूतरखाना आणि बरोबर इकडे समोर पाहताय आपण
सुरुवात आपल्याकडे वीस रुपये पासून स्टार्टिंग आहे. वीस रुपयाचे लटकन आहेत, असे लटकन आहेत
ओके ओके म्हणजे आपले वीस रुपयापासून सुरुवात होणार आहे.
वीस रुपये पासून स्टार्टिंग आहे ते.
मस्त आणि खूप छान भरपूर कलर मध्ये आहेत आपल्याकडे.
हो, हे आपण घेतले एकशे पन्नास रुपयाला पॅकेट आहे ते पाच पीसचे.
एकशे पन्नास मध्ये पाच पॅकेट मिळणार आहे.
हो, चार फूटची साईज असते ते.
आणि किती फूट आहे ते साधारण? अलग अलग नहीं आता.
हा एक डझनचा पॅकेट असतो, तीनशे रुपये डझन आहेत.
ओके, तीनशे रुपये डझन.
याच्यात सगळे कलर्स भेटेल तुम्हाला, आठ कलर आहेत त्याच्यात.
ओके, खूप कलर आहे ना, येलो आहे, ब्ल्यू आहे.
हो, सगळे कलर्स भेटेल तुम्हाला.
मस्त.
ते आपण लूज मध्ये घेतले असे ऐंशी रुपये जोडी भेटते आणि ते डझनचे पॅकेट घेतले तर भरपूर स्वस्त पडते ते, तीनशे रुपये डझन आहेत फक्त.
हा, ओके, स्वस्त आहे ना. ओके, मध्ये आहेत ना.
हो, या फ्लावर मॅट आहेत, हा ग्रास मॅट आहेत.
हा, ओके
ग्रा या मॅट मध्ये भरपूर व्हरायटीज आहेत वेगवेगळे.
ओके, दोन ते तीन प्रकार आहेत ना, तीन प्रकार आहेत.
हो, तीन प्रकार आहेत त्याच्यात.
तर आपण तिथं आज जाऊया का, आपण बघूया जरा.
हो हो, या ना, ठेवू शकताय.
तर आपण ठीक आहे. साधारण किती फूट असेल अंदाजे पूर्ण
हे आठ फूट पर्यंत ओपन होतात पूर्ण.
ओपन होते?
हो,
ओके, छान आहे.
याच्यात पानांमध्ये तुम्हाला डिझाईन भेटेल वेगवेगळी.
ओके,
हा एक डिझाईन आहे, हा एक डिझाईन आहे.
हा, तर एक अंदाजे फक्त जाळीची सुरुवात किती पासून आहे? गणपतीमध्ये पण यूज होणार नाही.
हो, असे तोरण आहेत.
मस्त आहे.
हे फक्त शंभर रुपयाला, शंभर रुपये फक्त.
शंभर रुपये. आणि अशी किती फीट आहे?
तीन फूट दरवाजांची साईज असते.
तीन फूट, शंभर रुपयामध्ये.
हो हो, साईज मोठी आहे, पाच फूटची साईज आहे.
हा साठ रुपये पर पीस आहे. हा, मस्त आहे.
त्याच्यात पाच डिझाईन भेटेल तुम्हाला.
ओके ओके,
हे रेडी कमानी सांगता याला.
हा मस्त आहे, छान आहे.
हे बघा,
ग्रास पर रेडी मध्ये आहे आणि त्यांनी ते स्पंज आहे त्यावर फुलं लावलेले आहेत. हा, ओके,
आणि हे फ्लावर मध्ये आहेत. या फ्लावर मध्ये पण आपल्याकडे शंभर रुपये पासून स्टार्टिंग आहे.
सुरुवात आहे.
हा शंभर वाला आहे.
मस्तच आहे. यात आपण जर शंभर मध्ये हे बघितलं होतं, त्यामुळे दोन्ही पण मिळतं आपल्याला.
हो, दोन्ही पण भेटते. हे अरे पूर्ण कापडी येते, वॉशेबल आयटम आहे.
हो हो, छानच आहे.
याला टू इन वन लडी सांगतात आपण.
हा,
येथे येथे रिंग दिलेले आहेत.
ओके, अरे भारी.
याला आपण तोरण पण बनवू शकतात असे. हे मोठी लटकन आहे, सहा फूटची साईज येते.
अरे बापरे, मस्तच आहे. तुमच्या घरात मोठी मूर्ती असेल ना त्यासाठी भारी.
याच्यात दोन कलर भेटते, लाईट पिंक आणि डार्क पिंक.
दोडी कशी मिळेल आपल्याला? हे भरपूरसे लटकन पाहिले आपण, तसे हे लटकन पण यांच्याकडे आहेत.
हो,
आपण वीस रुपयापासून बाहेर बघितलं.
वीस रुपये पासून स्टार्टिंग.
आता हे कसं आहे?
हा पन्नास रुपये जोडी आहे, पंचवीस रुपये एक.
पंचवीस रुपयाला एक.
हो, काइट्स.
ओके, हो, हे भारी आहे. सगळं लटकनचा प्रकार आहे सर्व.
हो, हा हे सगळे काइट्स आहेत.
ओके, हे सर्व हँडवर्क असणार ना सर्व बनवलेलं आहे.
काइट्स मध्ये हो सगळे हँडवर्क आहेत. हे पन्नास रुपये पासून स्टार्टिंग आहे.
ओके, पन्नास रुपये सुरुवात आहे.
हो, पन्नास, साठ, सत्तर जशी.
साठ सत्तर तरी हे सजवू शकता. हे बघा आता.
हे बघा, या हे फ्लावर पट्टा रेडी पट्टा आहे. याला सिंगल फ्लावर पट्टा मारतात.
ओके,
हे आपले स्टार्टिंग रेंज आहे दोनशे रुपये. इथे मोठ्यांचे कंठे आहेत.
आपल्याकडे ही सुरुवात कितीपासून आहे कंटीची?
कंठीमध्ये आपल्याकडे चाळीस रुपये पासून स्टार्टिंग आहे तिथे.
सुरुवात आहे.
हो, वगैरे
हा, तर यांनी काजू आणले आहे, त्यानंतर हे मोत्यांचे वगैरे तुम्ही बघू शकता.
काजू आहे, याच्यात बादाम भेटेल तुम्हाला. अशी पाच फूट, अशी सात फूट.
सात फूट आहे अशी. हो का, म्हणजे पूर्ण भिंत कव्हर होणार, कव्हर होणार.
हो, पाच बाय सात ची साईज आहे. सगळे कव्हर होतात त्याच्यात.
मस्त. ह्याच्यामध्ये
हा रेडी बॅकड्रॉप आहे.
ओके,
लाइटिंग आणि वॉटरफॉल. फक्त तुम्हाला तुम्हाला पाणी टाकायचे आणि ते प्लग करायचं.
हा, त्यांची गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्या नवीन ब्लॉग. मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता, आज आपण आर्टिफिशियल फ्लॉवर्स शॉप सर्व एक्सप्लोर करणार आहे. आपण बहुतांशी व्हिडिओ बनवले आहेत ते बाप्पांचं डेकोरेशन तुम्हाला लागतं ते सर्व तुम्ही आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल, नसतील पाहिला तर नक्की आपल्या चॅनल एकदा व्हिजिट द्या आणि ते देखील पहा. खूप छान छान व्हिडिओ आपण म्हणजे लालबाग दादरमधले पडद्यांचे डेकोरेशन असतील, गणपतींचे इको फ्रेंडली मकर असतील, सर्व हे आपण आजच्या आपल्या ह्या चॅनलवरून एक्सप्लोर केलेले आहेत. आज आपण अशा एका शॉपला भेट दिली आहे दादरमध्ये, तर तिथे तुम्हाला सर्व आर्टिफिशियल फ्लॉवर्स म्हणजे बाप्पांसाठी लागणार, जे सजावटीसाठी लागणार जे जे लटकन आहे, आर्टिफिशियलच्या जाळ्या आहेत, सर्व जे जे तुम्हाला लागणार सर्व आजच्या वेळेमध्ये तुम्हाला ही माहिती मिळणार आहे. आणि खूप छान छान व्हरायटी अगदी वीस रुपयापासून ही सुरुवात होते इकडे या वस्तूंची. तर छान आजचा व्हिडिओ होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त मित्रांनो आवडला तर लाईक करायचा आहे आणि कमेंट करायचा आहे, आणि खूपच आवडला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर व्हिडिओ शेअर करायचा, जेणेकरून सर्वांकडे म्हणजे खरेदी करता येईल. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. आता आजचा हा जो व्हिडिओ आपण बनवला आलेला आहे ते म्हणजे दादर वेस्टला कबूतर खाण्याजवळ आहे. आणि तुम्ही दादर वेस्टला आलात, एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर आलात ना, तर बरोबर हे लोकेशन आहे, तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहता समोर समोर आहे दादर रेल्वे स्टेशन, एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर. इकडे आलात तुम्हाला संपूर्ण हे दादर वेस्टला आणि समोर आहे कीर्तिकर मार्केट आणि समोर इकडे पाहताय तर आहे कबूतरखाना आणि बरोबर इकडे समोर पाहताय आपण राज सन्स पार्टी शॉप, म्हणजे तुम्हाला हे शॉप पाहायला मिळेल आणि सर्व आर्टिफिशियल फ्लॉवर्स इकडे तुम्हाला एकाच दुकानामध्ये पाहायला मिळेल. खूप सारी व्हरायटी यावर्षी आलेली आहे. तर संपूर्ण आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये हे एक्सप्लोर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. आजचा व्हिडिओ जास्त आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला जाऊया आणि खूप सारी छान खरेदी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून करायला मिळणार आहे. आणि बहुतांनी बघताय तुम्ही तर खूप सारे मतलब गणेश भक्त हे आता खरेदीसाठी आलेले आहेत आणि आता बहुतेक कमी दिवस आहेत बाप्पांच्या आगमनासाठी.
पन्नास रुपये.
तर नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे आर्टिफिशियल फ्लॉवर्स म्हणजे संपूर्ण हे बाप्पांच्या डेकोरेशनसाठी लागणार सर्व साहित्य आहे. तर आपल्याकडे यावर्षी मस्त छान छान व्हरायटी आलेली असेल नक्कीच ना. तर ही सुरुवात कितीपासून आहे साधारणतः आपल्याकडे?
सुरुवात आपल्याकडे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहेत. वीस रुपयाचे लटकन आहेत, असे लटकन आहेत,
ओके ओके, म्हणजे आपले वीस रुपयापासून सुरुवात होणार आहे.
वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे ते.
मस्त आणि खूप छान भरपूर कलर मध्ये आहेत आपल्याकडे.
हो, याच्यात सात कलर्स आहेत. वीस रुपयाला एक पीस भेटते.
सात कलर आहेत, एक पीस मिळणार आहे ना, मस्तच आहे.
हो
आता आपण लटकन बघतोय की सगळे सगळे वर बघतो पण की फुलांचे आहेत आर्टिफिशियल फ्लॉवर्स मध्ये, तर हे आपल्याला कसे मिळणार आहेत साधारण?
हो, ते वन एटी रुपीजला एक बंच असते असे.
ओके ओके, आणि त्यामध्ये किती असणार आहेत?
हा एक बंच येईल एकशे ऐंशी रुपयाला. याच्यात पाच लाईन असते, पाच स्टिक आहेत त्याच्यात.
ओके, पाच लाईन असणार आहे. ओके, मस्तच छान आहे. म्हणजे आपले हे पाच पीस आपल्याला मिळतील ना असे?
हो, असे आहेत.
म्हणजे हा मित्रांनो, कसं माहितीये तुम्हाला, एकदम घेतलात ना तर बाप्पांच्या डेकोरेशनसाठी सर्व युज करायला मिळणार आहे.
हो हो,
पण एक सिंगल घेतलं तर महाग पडतं आपल्याला, पण हे छान आहे. जसं की आपण हे लटकन बघतोय, अं, खूप सारे लटकन बघतो की इकडे आहेत हा, गोंड्यामध्ये.
या गोंडामध्ये आहेत.
हा,
हे आपण घेतले एकशे पन्नास रुपयाला पॅकेट आहे ते पाच पीसचे.
एकशे पन्नास मध्ये पाच पॅकेट मिळणार आहे.
हो, चार फूटची साईज असते ते,
आणि किती फूट आहे ते साधारण? ओके, आपल्याकडे त्याच्यामध्ये चार फूट आणि आणखीन ओके
चार फूटची साईजच असते. त्याच्यात फक्त विदाऊट पान आणि पानवाले भेटते. हे पानवाले पानवाले दोनशे रुपयाला पाच पीस भेटेल तुम्हाला.
ओके दोन प्रकारचे आहेत ना? ओके, म्हणजे दोन प्रकारचे आहेत यांच्याकडे.
हो,
आणि हाईट चार फूट, त्या फूटच्या मोठी फूट असणार अजून साईज एकच फूट असणार.
चार फूट नाही, साईज एकच चालतं त्याच्यात, चार फूटची साईज असते.
ओके, बा यामध्ये पाच पीस यामध्ये आहे तुम्हाला ते चार फूट आणि दोन प्रकारचे मिळणार व्हरायटी.
दोन प्रकारचे आहेत त्याच्यात वेगवेगळे.
छान आहे. ही आपण वरती व्हरायटी बघतोय, अजून थोडी वेगळी पाहायला मिळते.
याला वेस्टेरा सांगतात.
हा,
वेस्टेरा तुम्हाला एक डझनचे पॅकेट भेटेल असे आहेत.
ओके, एक डझनचं पॅकेट आहे.
हो,
छान आहे.
हा एक डझनचा पॅकेट असतो, तीनशे रुपये डझन आहेत.
ओके, तीनशे रुपये डझन.
याच्यात सगळे कलर्स भेटेल तुम्हाला, आठ कलर आहेत त्याच्यात.
ओके, खूप कलर आहे ना, येल्लो आहे, ब्ल्यू आहे, मस्त, म्हणजे कलर भरपूर आहे.
हो, सगळे कलर्स भेटेल तुम्हाला.
ऍक्च्युली मित्रांनो कसं आहे, आपण सिंगल सिंगल जर विकत घेतलं ना तर आपल्याला थोडं महाग पडतं. पण आता बाप्पांच्या डेकोरेशनसाठी तुम्ही जर भरपूर काहीतरी म्हणजे थीम असेल तुमची तर तुम्हाला एक एक डझन जर विकत घेतला तर नक्की फायदा होत असेल. त्यामुळे डझन मध्ये विकत घ्या. सर त्याचं आपण डझन मध्ये बघितले की ते कशी काय रेट?
हो, तीनशे रुपयाला डझन आहेत ते.
तीनशे रुपये डझन ना.
हो,
समोर बघतो की जसं की हे वेली वगैरे आहेत आर्टिफिशियल फ्लॉवर्स मध्ये, आपण छान वाटतात.
हा,
सर्व चार फूट मध्ये असणार ते.
हे मल्टी, ही मोठी साईज आहे, सहा फूटची साईज असते ती.
ही मोठी सहा फूट आहे का? तर ही साधारण किती पर्यंत आपल्याकडे असेल?
हे एकशे पन्नास रुपयाला एक पीस आहे.
एकशे पन्नास रुपये एक पीस आहे ना?
हो,
हो, छान आहे. म्हणजे थोडं कळ्या बघताय तुम्ही अशा.
याच्यात पण व्हरायटीज भेटेल तुम्हाला. ही व्हरायटी आहे, ही व्हरायटी आहे.
ओके, दोन ते तीन प्रकारच्या व्हरायटी आहेत. हम्म, मस्त. नुसती वेल पाहिजे तर वेल पण घेऊ शकता तुम्ही, मनी.
हो, पानांची वेल आहे, फक्त पानांची वेल.
हा, छान आहे. हे पण सहा फूट आहे,
ह्या आठ आठ, हो, ही मोठी साईज असते, आठ फूटची साईज आहे ती.
आठ फूटची साईज आहे.
हो, ते आपण लूज मध्ये घेतले असे ऐंशी रुपये जोडी भेटते.
ओके, हा, ओके,
आणि ते डझनचे पॅकेट घेतले तर भरपूर स्वस्त पडते, ते तीनशे रुपये डझन आहेत फक्त.
स्वस्त मिळेल ना? ओके, तर नक्कीच आपल्याकडे जे गणेश बघतात त्यांना सजवायचं आहे बाप्पाच्या आजूबाजूला, तर म्हणजे कसं एकदम जास्त घेतलं तर त्यांना ते स्वस्त पडेल ना, थोडं स्वस्त पडेल ना?
हो हो हो, डझनचे डझनच्या हिशोबाने घेतले ना ते स्वस्त पडतं पॅकेट. हो
मस्त. तर आता मी बघतो तुमच्याकडे की ह्या जाळ्या आहेत त्या अशा सजवलेल्या आहेत त्यामध्ये मॅट मध्ये आहेत ना?
हो, ते मॅट्स आहेत ते. हो, या फ्लावर मॅट आहेत, हा ग्रास मॅट आहेत.
हा, ओके
ग्रा या मॅट मध्ये भरपूर व्हरायटीज आहेत वेगवेगळे.
ओके, दोन ते तीन प्रकार आहेत ना?
हो, तीन प्रकार आहेत त्याच्यात.
तीन प्रकार आहेत. तर आपण थोडं आत जाऊया का, आपण बघूया जरा.
हो हो, या ना, या या.
तर आपण आतमध्ये जाऊया. हे बघा मित्रांनो, आता आपण चाललो आतमध्ये. तर
हे ते आपल्याकडे जाडी आहेत. हे जाडी आपण साईज प्रमाणे असे ठेवू शकताय.
हम्म जाळी बघ, ठीक आहे. साधारण किती फूट असेल अंदाजे पूर्ण
हे आठ फूट पर्यंत ओपन होतात पूर्ण.
ओपन होते?
हो,
ओके, छान आहे.
याच्यात पानांमध्ये तुम्हाला डिझाईन भेटेल वेगवेगळी.
ओके,
हा एक डिझाईन आहे, हा एक डिझाईन आहे.
हा, तर एक अंदाजे फक्त जाळीची सुरुवात किती पासून आहे?
चारशे रुपये, फक्त चारशे रुपयाला.
चारशे सुरुवात आहे. तर आता तुम्ही पाहिलं ना मित्रांनो, तर ह्या दोन ते तीन प्रकारच्या जाळ्या यांच्याकडे आणि ह्याच्यामध्ये चारशे रुपयापासून सुरुवात होते आणि आठ फीट अशी लांब होणार ना,
हे बघा, आठ आठ फीट पर्यंत ओपन होतात ते.
अशी ओपन होणार ना मोठी.
हो
हे बघा, जबरदस्त, मस्तच आहे. आणि दोन ते तीन प्रकार आहेत पानामध्ये, मस्त.
हो
हे ह्या जाळ्या आपल्याला जास्त करून यूज होतात बाप्पांसाठी. आणि जसं ते बोललो ना की आपण त्या जाळ्या बोलता तुम्ही, पुढे तुम्ही बोलता की ही रेंज लावलेली आहे,
हो, याच्यात ते हो, हे या ग्रास मॅटची साईज आहे ती अशी.
ही आहे ना ग्रासमध्ये. हे बघा, हे आहे ना ओके, ही साधारण ही किती वीत आणि हाईट आहे?
ही ग्रास मॅट आहेत. याच्यात ही दीड बाय दोनची साईज आहे. हा दीडशे रुपयाला पडते.
दीड बाय दोन, दीडशे रुपयाला एक पडते.
हो, याच्यात सगळी साईज भेटेल तुम्हाला, सगळे वेगवेगळे जसे पाहिजे तसे कस्टमाइज बनवून भेटतात.
ओके ओके, बरोबर. तर तुम्ही बाहेर डिस्प्ले लावले, ही एक ग्रास आहे आणि एक आपला रेग्युलर जे दर गेल्या वर्षी पण ट्रेन मध्ये होतं.
हो, ही बॅकग्राऊंड साठी चालते ते.
हा, हे पण सेम काय रेट ते एकशे वीस रुपयाची आहे.
हा एकशे वीस रुपयाला एक शीट आहे. हो
मस्त मित्रांनो, तुम्ही बघा याच्यामध्ये सिंगल फुलं लावून पण सजवू शकता पाहिजे तसं.
हो
तर मस्त आहे. हे याची रेंज आपल्याला जर बघायला मिळेल, तुम्ही लावले अशी तर ती साईज प्रमाणे आहे काही.
हा हो, असे आहेत. येथे सगळे साईजेस आहेत, सगळे रेट लिहिलेले आहेत.
ओके ओके ओके, हे तुम्ही साईज अंदाजे बघता तुम्ही की त्या साईज प्रमाणे यांची रेट असणार आहे.
हो,
परत समोर बघितलं तर वेगवेगळे लटकन पाहायला मिळतात आपल्याला.
वेगवेगळे हे सगळे लटकन्स आहेत. या इथे सगळे तीन फूटचे लटकन आहेत, या सगळे कापडीमध्ये आहेत.
ओके, आणि ह्या ह्या ते कपड्यामध्ये सर्व ना छान वाटतात.
हो, फुल्ली वॉशेबल आयटम आहेत.
स्वस्तिक पण आहे.
याच्यात मध्ये स्वास्तिक आहेत, वेगवेगळे आहेत.
ओके, ही अंदाजे काय रेंज उरली पूर्ण?
ह्या शायनिंग मध्ये याच्यात सगळे दोनशे रुपये जोडी पासून स्टार्टिंग आहेत.
ओके, जोडी दोनशे रुपयामध्ये.
हो, ते स्टार्टिंग रेंज आहेत.
मस्त आहे. हे कमराचं म्हणजे फुल असतं ना खाली कळी असते ती ती आहे दाखवलेली.
हो,
छान आहे, व्हाईट आणि याच्यामध्ये छान आहे बघ.
याच्यात साईज मोठी पाहिजे, मोठी साईज पण येते. ही पाच फूटची साईज आहे.
ओके, ही पाच फूट आहे ना?
हो, याच्यात अडीचशे रुपये जोडीपासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, ही कोणती मग घेतली? अडीचशे रुपये.
नाही, ही अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके ओके ओके, जसं काम असेल हे बघ, हे मस्त काम वाटतं.
वेगवेगळी जशी डिझाईन आहे तसे रेट वाढणार. हा तीनशे रुपये जोडी आहे, हा तीनशे रुपये जोडी आहे.
तीनशे रुपये जोडी, छान आहे.
साईज मोठी आहे, ही पाच फूटची साईज.
ओके, आपल्याला समजा जोडी समजा डझन मध्ये घ्यायची असेल तर थोडंफार कमी होऊ शकते का असं?
हो, कमी होईल ना, डझनचे हिसाब थोडे कमी पडतात ते.
ओके ओके,
असे जसे साडेतीनशे रुपये जोडी आहेत तर तुम्ही डझनच्या हिसाबाने घ्या, तीनशे रुपये जोडी पडेल ते.
हा, ओके, असा फरक जाणवेल काय ना काहीतरी.
असे असते. हो
हे बघा, हे खूप सारे लटकन आहेत जे आपण दरवर्षी घेतो, गोंड्यामध्ये आहेत. आणि हे तर छोटे छोटे लटकन पण देखील आपल्याला यूज होतात. आणि तो झुंबर एक आहे. तर हे आपला गेल्या वर्षी आपण भरपूर आणि विकत घेतले होते साधारण.
हो हो हो
तर या झुंबरची प्राइस साधारण किती पासून एक अंदाजे?
ते झुमर त्याच्यात मोठी साईज आहेत ते चारशे ऐंशी वाले आहेत, त्याच्यात लहान साईज आहेत ते अडीचशे वाले आहेत, सगळे वेगवेगळे आहेत.
ओके, हो,
आणि हे राऊंड मध्ये ते साईड साईडला लावायला चालतं बॅकग्राऊंड साठी.
हा हा, ओके, ती जोडी कशाची आहे?
ते एकशे वीस रुपये पर पीस आहेत, एकशे साठ रुपये पर पीस आहेत.
ओके, हा हा हा, एक मस्त बघायला मिळते.
हो, ते पण मोगरा मोगराचे काम केलेले आहेत त्याच्यात.
मोगऱ्याच्या काळ्यात ना? ही कशी जोडी असेल?
तीनशे रुपये जोडी आहे ती.
तीनशे रुपये जोडी आहे.
हो
मस्तच आहे ना, छान वाटतं. तर आपण जाऊया आतमध्ये मित्रांनो.
हो
आणि आज कसं माहिती आहे, जसं खूपसे गणेश भक्त म्हणजे म्हणतात ना, आता सुरुवात झालेली आहे ना, तर आपण जसं जमेल तसं आपण व्हिडिओ बनवतोय. सर आपण बघतोय समोर हे केळ्यांची आपली आंब्याची पानं आहेत ना, सर्वांना आपल्या म्हणतात ना, हा शुभ कार्यामध्ये यूज होतं, गणपतीमध्ये पण यूज होणार नाही.
हो हो, ते तोरण आहेत, आंब्याच्या पानांचे तोरण आहेत. हो हो, असे तोरण आहेत.
मस्त आहे,
हे फक्त शंभर रुपयाला, शंभर रुपये फक्त.
शंभर रुपये. आणि अशी किती फीट आहे?
तीन फूट दरवाजांची साईज असते.
तीन फूट, शंभर रुपयामध्ये.
हो, शंभर रुपयाला.
मस्त आहे. असं मगाशी बघितलं की आपण तिथं कपड्यामध्ये लटकनवर बघितले, हे काचेमध्ये पाहायला मिळतात.
हो हो, याच्यात वेगवेगळे डिझाईन आहेत.
हे काय सांगाल त्यामध्ये तरी?
हे सगळे आहेत ना, हे ॲक्रेलिकचे आहेत, हे काळे नाही होत, क्वालिटी चांगली आहे, डबल साईड ॲक्रेलिक आहे.
हा, ओके, ॲक्रेलिक मध्ये. हा, ओके, हा, वरती देतो.
हा एकशे तीस रुपयाला पर पीस आहे. साईज मोठी आहे, पाच फूटची साईज आहे.
ओके, आणि वेगवेगळे प्रकार डिझाईन आहे पाहायला मिळते त्यामध्ये.
अरे याच्यात हो वेगवेगळी सगळे डिझाईन आहेत.
हे सर्व एक तोच प्रकार आहे का सर्व?
हो, हा क्रिस्टलचे आहेत.
क्रिस्टल आहे. ओके,
हो, क्रिस्टल मध्ये पण वेगवेगळे आहेत. एकशे दहा रुपयाला पर पीस आहे, शंभर रुपयाला पर पीस आहे.
याची म्हणजे एकदा एक सुरुवात कितीपासून होते एका- एखाद्या?
त्याच्यात सुरुवात हे येते मोतीमध्ये साठ रुपयापासून स्टार्टिंग येते.
हा, हे तर मस्त आहे.
साठ रुपयाला पर पीस येते.
हा साठ रुपये पर पीस आहे.
हो, साईज मोठी आहे, पाच फूटची साईज आहे.
हा, मस्त आहे.
त्याच्यात पाच डिझाईन भेटेल तुम्हाला.
ओके ओके तुम्ही भरपूर जर क्वांटिटी मध्ये घेतला तर थोडं कमी करून दे- देतील हे. तुम्ही या इकडे.
हे पॅकिंग पॅकिंग दहा दहा पीसची पॅकिंग असते.
दहा पीसची पॅकिंगच आहे.
हो हो, सहाशे रुपयाला पॅकेट येते दहा पीस.
हा, मस्तच आहे. तर आपण हे बघितलं, हे बघितलं, तर माझं सर्वात लक्ष गेलं म्हणजे आपल्याला शॉर्टकट म्हणजे आपल्या म्हणतात ना वेळ असतो बाप्पाच्या डेकोरेशनसाठी, त्यांनी स्टँड वरती हे तयार केलेलं आहे बघा.
हे रेडी कमानी सांगता याला.
हा, मस्त आहे, छान आहे.
हे बघा,
ग्रास पर रेडी मध्ये आहे आणि त्यांनी ते स्पंज आहे त्यावर फुलं लावलेले आहेत. अं, हे साधारण कितीपासून आपल्या रेंज सुरू आहे?
हे पंधराशे सोळाशे जशी व्हरायटी.
पासून सुरुवात आहे.
हो, पंधराशे पासून स्टार्टिंग आहे.
ओके, हे आहे पंधराशे सोळाशे पासून. हे बघा, हा, हे मस्त लटकन आहे लावलं.
हे बघा, हा पंधराशे वाला आहे,
इकडे जाळीचा उपयोग केलाय, तिकडे फक्त लटकन लावले त्यांनी.
हे ते सोळाशे वाला आहे, हा सोळाशे वाला आहे, हा पंधराशे रुपयाला आहे.
बघा, हा सोळाशे आहे, हा सोळाशे आहे, हा हा पंधराशे आहे.
हो,
आणि हा युवाकारामध्ये केलेला आहे मस्तपैकी.
ही साईज थोडी मोठी आहे, सतराशे रुपयाला आहे.
हा सतराशे.
हो, साईज मोठी आहे.
पण ऍक्च्युली हे छान आहे का, म्हणजे फुलांचा यूज वगैरे चांगलं केलेलं आहे.
अरे मेटलचा स्टँड आहे तिथे.
ओके, छान आहे.
स्टँड दरवर्षी कामाला येते, रेडीमेड आहे ते.
ओके, मग आपल्याला रेडीमेड विकत मिळणार आहे. खूप जणांना समजा काय काय समजा म्हणजे फुलं आहेत त्यांच्याकडे, त्यांना फक्त स्टँड घ्यायचं असेल तर आपल्याला स्टँड किती पण सुरुवात आहे?
हो हो, फक्त स्टँड पण भेटते पाचशे रुपये फक्त.
पाचशे दोन स्टँड आहे.
हो,
अं, या तिन्ही आकारामध्ये कुठलाही भेटेल ना आपल्याला?
कुठली कुठली पण भेटेल ते.
ओके, हा यू शेप ना, मस्त बा.
राऊंड राऊंड शेप असते आणि यू शेप असते, दोन्ही भेटेल.
हे आपल्याकडे कमीत कमी एक एक दीड फुटाचा बाप्पा आहे तर आरामात बसतो, आराम बसेल ना.
आरामात आरामात बसेल. हो हो,
हे बघा, आता आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये भेटत की तोरण वगैरे आहेत आणि काय काय सर्व आहे त्या आणखी.
हे आपले युनिक आयटम आहेत, याला समोसा लरी म्हणतात.
हो, हा,
याच्यात नेट मध्ये नेट मध्ये वेगवेगळी डिझाईन भेटते. हे मल्टी कलर्स मध्ये आहे याच्यात.
ओके, ही साईज जरा ही लहान आहे आणि ही मोठी आहे ना जरा.
हो, ही साईज मोठी आहे, पाच फूटची साईज आहे, हा चार फूटची साईज आहे.
ओके
हे सगळ्यात स्वस्त आहे, तीन तीनशे रुपयाला पॅकेट येते दहा पीसचे.
ओके, तीनशे रुपयाला दहा पॅकेट आहे,
हो, हा चारशे रुपयाला दहा पीस.
दहा पीस दहा पॅकेट आहे.
हे ते कापडीमध्ये, हे कापडीमध्ये, हा पण चारशे रुपयाला दहा पीस.
मस्त. म्हणजे हे आपलं ने नेटमध्ये आहे, हा कपड्यामध्ये.
हो, नेट मध्ये, हा कपड्यामध्ये चारशे रुपयाला दहा.
आणि ह्या कपड्यामध्ये काय प्राइस असेल? चारशे रुपयाला.
हो
म्हणजे बाप्पांच्या मागे मस्त की आपल्याला सजवायला भेटेल, लावू शकता ना.
हो, मल्टी कलर मध्ये लावू शकता तुम्ही. याच्यात सिंगल सिंगल कुठले कलर हवे तर कलर पण भेटते ते.
ओके, म्हणजे हे मल्टी कलर आहे, आपला सिंगल कलर मध्ये पण भेटेल,
हो, सिंगल सिंगल कलर मध्ये पूर्ण लाईन सिंगल कलर मध्ये भेटते तुम्हाला.
मिळून जाईल ना.
हो,
या तुम्ही शॉपला भेट द्या इकडे, तुम्हाला दाखवतील ते नक्की. तर आपण आता आतमध्ये जाऊया की आपल्याला ते तोरण वगैरे पाहायला मिळणार आहे ते बघूया आपण. आपण बहुतांशी मध्ये म्हणतात ना की आपल्याला जे बाप्पाच्या डेकोरेशन ज्याची लागतात सर्व आपण कव्हर केलेलं आहे. आता आपण म्हणजे म्हणतात ना घरात दारासाठी आपल्याला लागतं तोरण. आपल्या तर तोरणची सुरुवात किती पासून आहे?
यात तोरण आपल्याकडे शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे आपण पहिले पानांचे बघितले होते ते, हे शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, आंब्याचं तोरण नाही? ओके, हा हा,
सगळे वेगवेगळे डिझाईन आहे. हा एकशे साठ वाला आहे, हे ते हो, हे दोनशे वाले आहेत.
ओके, शंख वगैरे आहे त्याला. ओके, हे मोत्यांचं काम केलेलं आहे.
सगळे वेगवेगळे.
छान. हे तुम्हाला आरसावाला आहे अडीचशे रुपये.
हा आरसावाला आहे, अडीचशे रुपये.
म्हणजे शंभर पण सुरुवात होतात, त्याचे तुम्हाला अडीचशे, दोनशे, अडीचशे, तीनशे पर्यंत आहे ते, बरोबर ना?
हो, या मोतीमध्ये झाला आणि हे फ्लावर मध्ये आहेत.
हा ओके,
या फ्लावर मध्ये पण आपल्याकडे शंभर रुपये पासून स्टार्टिंग आहे.
सुरुवात आहे.
हा शंभर वाला आहे.
मस्तच आहे. यात आपण जर शंभर मध्ये हे बघितलं होतं, त्यामुळे दोन्ही पण मिळतं आपल्याला.
हो, दोन्ही पण भेटते. ते गोंडे पण आहेत आणि पान पण आहेत, दोन्ही आहेत.
हे मस्त आहे मग, दोन्ही पण आहे. आणि क्वालिटी आहे का?
ते सगळे वॉशेबल आयटम आहेत ते.
हा, वॉशेबल आहे आणि मस्त आहे. कॉम्बिनेशन मस्त आहे, येल्लो आणि ऑरेंज.
हो,
आणि खूपसे आहेत हे तोरण ते आपण
हे सगळे वेगवेगळे आहेत. हे हा एकशे वीस वाला आहे.
एकशे वीस.
याच्यात व्हरायटीज आहेत, सगळे वेगवेगळी व्हरायटीज आहेत.
ओके, मस्त मस्त मस्त, छान आहे.
हे ते व्हरायटीज आहेत सगळे.
म्हणजे या तुम्ही शॉप एवढं मोठं आहे की तुम्ही जास्तीत जास्त मी म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेवढं जेवढं तुम्हाला एक चांगलं चांगलं वाटतं. हे भारी वाटते. वरून छोटं छोट्या नंतर म्हणजे मोठं असं एकदम होत जाईल ना.
हे आपले येऊन हो युनिक आयटम आहेत आपले. आणि पूर्ण कापडी आहेत, वॉशेबल आयटम आहेत.
हो हो, छानच आहे.
याला टू इन वन लडी सांगतात आपण.
हा
येथे येथे रिंग दिलेले आहेत.
ओके, अरे भारी.
याला आपण तोरण पण बनवू शकतात असे. याला असे दरवाजाचे तोरण झाला आणि साईडला लटकन पण झाला, टू इन वन झाला.
ओके, म्हणजे हे दोन्ही दोन्ही एकच ना मिळून?
जोडी जोडी येते साडेसहाशे रुपयाला जोडी आहे.
ओके, जोडी आहे.
हा सहाशे पन्नास रुपये जोडी.
किती रुपये? सहाशे पन्नास रुपयाला जोडी आहे. आणि यामध्ये दोन ते तीन कलर आपल्याला पाहायला मिळतात.
याचाच कलर्स भेटेल सगळे.
हो, मस्त मस्त कलर ते. हे बघा, तीन कलर, येल्लो आणि रेड, पिंक, याच एका रंगसंगतीमध्ये, आणि पिंक आणि व्हाईट, रेड, मस्तच आहेत.
सगळे युनिक आयटम आहेत.
युनिक आहे, मस्त वाटते. हे बघा, हे तोरण पण पाहू शकतो, दरवर्षी आपण बघतो. हा पण हा पण भारी आहे.
हा लटकन झाला, एकशे साठ रुपयाला जोडी आहे.
हा लटकन आहे. ओके, एकशे साठ रुपये जोडी आहे लटकन मध्ये.
याच्यात तुम्हाला हे हे तोरण तोरण वगैरे भेटेल गोंड्यांच्या तोरण मध्ये.
मस्त. हे किलो जरा भरलेलं वाटतं ना एकदम.
हे पडलेलं आहे. हा चारशे वाला आहे.
हा चारशे वाला आहे.
चारशे मध्ये तुम्हाला डिझाईन्स भेटेल वेगवेगळी.
ओके, दोन ते तीन प्रकारची डिझाईन यांच्याकडे. हे बघा, ही चारशे मध्ये आहेत आणि दोन ते तीन प्रकारची डिझाईन आहे.
हो, हे ते साडेतीनशे वाले आहेत खाली.
साडेतीनशे वाले मस्त मस्त आहे ते. साडेतीनशे चारशे मध्ये तुम्हाला ही तरी रेंज मिळते. आणि याच्या लटकन मध्ये आपल्याला समजा हा कलर एक बघायला मिळाला, हे दोन ते तीन कलर अजून आहेत.
हो, तीन चार कलर भेटते याच्यात.
ओके, ही काय रेंज असेल तरी अंदाजे?
हा स्वस्त आहे, एकशे साठ रुपये जोडी आहे फक्त.
जोडी आहे.
हो
मस्तच आहे. ती ती पण सेम का?
हो, हे पण सेमच आहेत ते.
ओके,
याच्यातच कलर आहेत फक्त वेगवेगळे आणि पूर्ण वॉशेबल आयटम आहे सगळे.
हा छानच आहे, मस्तच आहे बघा. आता आपण मित्रांनो जेवढं लटकन वगैरे आपण जर कव्हर केलं तर आता आपण हे बघा इकडे पण आहे मस्त मस्त.
याचे पण कलर आहेत वेगवेगळे.
हा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाप्पांसाठी लागणारी कंटी ही तुमच्याकडे बघतोय.
हो,
आणि हे पण बघतोय मोठमोठे लटकन.
हे मोठी लटकन आहे ते, सहा फूटची साईज आहे ते.
अरे बापरे, मस्तच आहे. तुमच्या घरात मोठी मूर्ती असेल ना त्यासाठी भारी.
याच्यात दोन कलर भेटते, लाईट पिंक आणि डार्क पिंक.
जोडी कशी मिळेल आपल्याला?
हा दोनशे ऐंशी रुपयाला एक पीस भेटतोय.
दोनशे ऐंशी एक पीस आहे.
हो, सहा फूटची साईज आहे, साईज मोठी आहे.
हे बघा साईज किती मोठी आहे, मी हातात पकडलंय, तुम्हाला अंदाजच असेल साईज किती मस्त आहे. आणि त्यामध्ये आपले हे दोन कलर आहेत ना
दोन कलर, लाईट पिंक आणि डार्क पिंक दोन्ही भेटतात.
हा हे मस्त आहे. बघा, हे भरपूरसे लटकन पाहिले आपण, तसे हे लटकन पण यांच्याकडे आहेत.
हो,
आपण वीस रुपयापासून बाहेर बघितलं, आता हे कसं आहे?
वीस रुपये पासून स्टार्ट. हा पन्नास रुपये जोडी आहे, पंचवीस रुपये एक.
पंचवीस रुपयाला एक.
हो,
ओके, हो, मस्त आहे, वेगवेगळे.
याच्यात मग रिंग मध्ये थोडी मोठी साईज हवी तर मोठी साईज आहे. हा सत्तर रुपये जोडी, म्हणजे पस्तीस रुपयाला पडलाय.
ही सत्तर रुपये जोडी. वेगवेगळे लोक आहेत ना याच्यामध्ये तुमच्याकडे?
याच्यात पण कलर्स आहेत वेगवेगळे, सगळे कलर्स आहेत त्याच्यात.
हां, छान छान आहेत. मग तुम्हाला काही वेगळं करायचं असेल तर हे नक्कीच युजफुल आहे.
याच्यापेक्षा मग हे लटकन पण चालतंय.
हां, हे पण हे भारी आहे, सगळं लटकनचा प्रकार आहे हा सर्व.
हे काइट्स, हो हा हे सगळे काइट्स आहेत.
ओके, हे सर्व हँडवर्क असणार ना सर्व बनवलेलं आहे?
काइट्स मध्ये हो सगळे हँडवर्क आहेत ते.
ओके, बघा ती लोकर आहे, लोकरीवरती बनवलेलं आहे सर्व ते बघा, छान आहे बघा, लोकरीपासूनही बनवलं.
याच्यात सगळे साईज भेटेल तुम्हाला.
हे काय अंदाज सुरुवात आहे फक्त ही?
हे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, पन्नास रुपये सुरुवात आहे, साठ सत्तर.
हो, पन्नास साठ सत्तर जशी साईज घेतले, मोठी मोठी साईज होईल तसे, हो तसे रेट होईल.
हा, तशी मिळेल ना. छानच आहे बघा, बरं आहे. अं, आपण जसं बाहेर बघितलं ना की जसं की स्पंज आहे आणि त्यांनी यू आकारात किंवा असं राऊंड मध्ये जे बनवलं होतं ना ते यांच्याकडे बघा. स्पंज पण आपल्याला मिळून मिळून जातील ना ते स्पंज घ्यायचे असेल?
हो, फक्त फक्त स्पंज पाहिजे, फक्त स्पंज भेटते. असे सहा फूटचे स्पंज आहेत.
हा, ओके, सहा फूटचा आहे ना, फक्त पन्नास रुपये.
हा फक्त पन्नास रुपयाला आहे, फक्त पन्नास रुपये.
मस्त. हे बघा, तुम्ही ह्यांच्याकडे सजवले तर आहेत, पण तुम्ही जर सेपरेट जर फुलं घेतलात तरी हे सजवू शकता. हे बघा आता.
हे बघा, या हे फ्लावर पट्टा रेडी पट्टा आहे, याला सिंगल फ्लावर पट्टा मारतात.
ओके
हे आपले स्टार्टिंग रेंज आहे दोनशे रुपये.
ओके,
दोनशे रुपयाला एवढी मोठी साईज आहे, सहा फूटची.
मिळून जाते.
हो,
छान आहे.
अरे याच्यात तुम्हाला डिझाईन्स वेगवेगळे सगळे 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 भेटेल त्याच्यात.
ओके, कलर तुम्ही जे फुलं पाहिजे ती लावू शकतात ना त्यामध्ये. मस्तच आहे बघ, भारी भारी.
त्याच्यात बडलेला पीस हवं, एकदम बडलेला आहे, हा बाराशे रुपयाला एक पीस आहे.
हा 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 बाराशे रुपये एक पीस आहे.
हो,
छान आहे, डिझाईन आपल्याला मिळेल ना.
त्याच्यात पण वेगवेगळे डिझाईन्स वगैरे ते डिझाईन बघू शकता तुम्ही.
ओके, हे बघा भरपूर आहेत कलर. तुम्ही आतमध्ये आला तर मला ती वेगळ्या प्रकारे ते सजवलं मिळेल किंवा स्वतः पण सजवू शकता तुम्ही.
हो, ते सगळे भेटते बाराशे, चौदाशे, अठराशे, दोन हजार, बावीसशे, तीन हजार, साडेतीन हजार पर्यंत जातात ते.
ओके, अशी पर्यंत आहे.
हो,
बरं, तुम्ही इथे उभा आहेत, तुमच्या मागे बघतोय की आपण ही लटकन बघूया.
हा कंठी बघू.
हे कंटी हार, हे पण भारी आहे एक सर्व
हे कापडी आहे पूर्ण, कापडीमध्ये आहे, ते कापडीमध्ये हे बघा, हे ते पण कापडीमध्ये आहेत, सगळे वेगवेगळे आहेत.
कापडीमध्ये आहेत ना. छान आहे. आणि कसा रेट रेंज असणार? अडीचशे पासून.
हा एकशे एकशे साठ पासून स्टार्टिंग आहे. हा इथे एकशे साठ वाला,
ओके, दाखवूया आपण जरा. छान छान आहे बघा, एकशे साठ पण सुरुवात आहे. मस्त मस्त. तुम्ही म्हणजे म्हणतात ना कोणाच्या बाप्पाला तुम्ही पाया पडायचं असेल ना तर हे घेऊन जाऊ शकता.
हे ते फ्लावर मध्ये आहेत.
ते हा छानच आहे सजवलेला.
हा पूर्ण गुलाबचे फ्लावर आहे. हा साडेचारशे रुपयाला आहे.
साडेचारशे रुपये. आणि ह्या अक्षरशः म्हणजे दोनशे दोनशे चाळीस मध्ये आहेत का सर्व?
हो, हे सगळे मीडियम रेंज मध्ये चालतात.
मीडियम साईज आहे ना. मस्त. ही नवीन व्हरायटी सारखी वाटते आणि मस्त क्वालिटी आहे आणि मस्त छान छान वाटतं एकदम, काही ना काहीतरी मस्त वर्क केलेलं आहे. जसं तुमच्याकडे मोत्यांच्या कंट्या आहेत या सर्व बघतो आपण.
हे ते मोठ्यांचे कंठे आहेत.
तर आपल्याकडे ही सुरुवात कितीपासून आहे कंटीची?
कंठीमध्ये आपल्याकडे चाळीस रुपयापासून स्टार्टिंग आहे तिथे.
सुरुवात आहे तर चाळीस रुपयाला कुठली बघू आपण इकडे?
हो, हे सगळे चाळीस वाले आहेत, हे ते सगळे चाळीस वाले आहेत.
हे बघा, ही चाळीस चाळीस मध्ये आहेत ना.
हो, याच्यात या वर्षी हो आरामात बेस्ट होईल.
मस्त आहे. हे हे फुटाच्या बापासाठी बेस्ट आहे, बेस्ट आहे ना.
या वर्षी आपल्याकडे आता ही कंठी आली बघा, काजू
हो हा, ओके, रेंज सांगतो तुम्हाला पहिली आधी. एक अंदाजे शंभर रुपयाची रेंज आहे, सत्तर नव्वद ऐंशी अशी रेंज आहे.
हा शंभर रुपयाला फक्त. हो, शंभर रुपयाला. सगळे वेगवेगळे आहेत.
हा, तर यांनी काजू आणलेला आहे, त्यानंतर हे मोत्यांचे वगैरे तुम्ही तिथे बघू शकता.
काजू आहे, याच्यात बादाम भेटेल तुम्हाला.
ओके ओके, संपूर्ण तुम्ही म्हणजे सुका मेवा, <laughs> बदाम आहे, काजू आहे, ते तुमचे हे आहेत, त्याला काय बोलू शकतो आपण, इलायची आहे, वेगळं काहीतरी ना मस्त मस्त मस्त.
हा बादाम आहे, सगळे. हो हो इलायची, इलायची आहे. हो. अरे याच्यात ते फ्लावर मध्ये असे ते आपण पहिले मोठे बघितले साईज, त्याच्यातली लहान साईज आहे ती.
ओके, मग जस हा हा ओके, छानच आहे.
ही दोनशे ऐंशी रुपये वाले.
दोनशे ऐंशी, एकशे चाळीस, एकशे साठ, सत्तर, नव्वद, म्हणजे तुम्हाला जशी रेंजमध्ये इकडे ती कंटी घ्यायची ती कंटी घ्यायला मिळेल.
हे पण पूर्ण मोतीचे ते दोनशे वीस वाले.
ही पण एक युनिक कंटी पाहायला मिळेल, एकदम भारी, छोटी छोटी अर्ध्या फुटाच्या बापासाठी आणि वॉशेबल आहे सर्व, मस्तच आहे, छान आहे.
हो, हे सगळे वॉशेबल आयटम आहेत ते.
तुम्ही जसं बोललात की आपल्याकडे बॅकड्रॉप बॅकड्रॉपसाठी बाप्पांचे पडदे आलेले आहेत, तर ते कुठला पडदा आहे?
हो, एक नवीन आपल्याकडे पडदे आहेत, त्याला थ्री डी पडदा म्हणतात.
हा, बघूया आपण.
हो, थ्री डी पडद्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी डिझाईन भेटेल.
हा,
ही आपल्याकडे सगळ्यात रनिंग डिझाईन आहेत.
ओके, एक हे केळीची पानं आहेत आणि त्याच्यावर हे गोंड्याची हे आहेत, आपल्या लढ्या सोडल्यात अशा.
केरीच्या पानांच्या वरती गोंडनचे काम केले. आणि हे फोटोग्राफी मध्ये सगळे असे वाटेल तुम्ही ओरिजिनल लावलेले आहेत सगळे.
हा हा, मस्तच आहे. ओके, किती फूट असं आणि असं हे हाईट?
ही पाच बाय सात ची साईज असते, पाच फूटची हाईट असते आणि सात फूट असे रुंदीला आहे.
हा, रुंदीला अशी, म्हणजे आरामात कव्हर होईल ना.
हो, हे फक्त साडेचारशे रुपये. हो, आरामात कव्हर होतात ते.
ही काय रेंज सुरू आहे आपल्याकडे तरी?
हे फोर फिफ्टी रुपीजला आहे, साडेचारशे रुपये.
चारशे पन्नास रुपयाला आहे. अरे वा, अशी सहा फूट आहे आणि उभी अशी पाच फूट,
अशी पाच फूट, अशी सात फूट.
सात फूट आहे अशी. ओके, म्हणजे पूर्ण भिंत कव्हर होणार, कव्हर होणार.
हो, पाच बाय सात ची साईज आहे, सगळे कव्हर होतात त्याच्यात.
मस्त. ह्याच्याकडे ह्याच्यामध्ये आपल्याला अजून दोन ते तीन कोणत्या डिझाईन पाहायला मिळतील म्हणजे तुमच्या?
याच्यात आपल्याकडे प्लेन केरीचे पानांचे भेटेल आणि केरीचे पानाच्या साईडला फक्त ते गोल्डनचे बॉर्डर दिलेत.
हा, ओके, तसं एक मिळतंय.
ते दोन्ही पण रनिंग आयटम आहे सगळं.
ओके, म्हणजे प्लेन मध्ये असल्यामुळे मागे लाइटिंग लावू शकतो, लटकन लावू शकतो, काय पण लावू शकतो ना.
हो, लाइटिंग वगैरे लावू शकताय, फ्लावर्स वगैरे लावू शकता तुम्ही. हो, काय पण लावू शकता.
मस्त. आणि ती रेंज कशी असणार आहे?
ते पण सेम आहे, रेट सगळ्यांचे सेम असते.
सेम सेम साडेचारशे.
हो, साडेचारशे.
साडेचारशे मध्ये आपण हे सर्व पाहिलं. तर मोस्ट ऑफ आपण कव्हर केलेलं आहे तुमच्या आपल्या शॉपमधून.
हो
तर असं युनिक युनिक ते आपण बोलता की ते समोसा वगैरे बोलता, हे हे पण युनिक पाहिलं.
हो, ही समोसा लरी
हा, हे आम्हाला भारी वाटलं. ह्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलर पाहिजे ते पण देखील मिळणार आहे ना.
सिंगल कलर पण भेटते याच्यात.
मस्त. तर एकदा आपले जे प्रेक्षक आहेत, जे पाहणार आहेत, त्यांना इकडे यायचं असेल साधारण, तर मी ऍड्रेस सांगितलाय, पण तुम्ही सांगू सांगू शकता की ऍड्रेस हा कसं इझी झाले म्हणजे यासाठी.
हो, आपले दादर स्टेशन आणि कबूतरखान्याच्या एकदम मध्ये शॉप आहेत.
हा हा हा
दादर स्टेशननी या तुम्ही आणि समोर लक्ष्मी रेस्टॉरंट दिसेल.
हा
लक्ष्मी रेस्टॉरंटच्या एकदम अगदी समोरच आहेत आपले Rajsons Party Shop आपल्या दुकानाचे नाव आहे.
ओके, हा, राजस्थान. ओके ओके, मस्त.
एक अजून एक दाखवतो तुम्हाला, एक व्हरायटी राहिली आहे फक्त.
हा, ओके ओके, छान, बघूया आपण काय.
हे एकदम युनिक आयटम आहे. हा याला वॉटरफॉल सांगतात.
ओके, हा हा हा,
वॉटरफॉल सेटअप आहे ह्या, रेडी सेटअप आहे.
ओके, नवीन आणले आपण.
हो,
जसं की जाळ्या बघतो ना, त्या ह्याच्याकडे मग साईज मध्ये मिळेल, पण आता हे नवीन काहीतरी आहे की वॉटरफॉल बोलतात ना याला.
ओके, हे पूर्ण
हा रेडी बॅकड्रॉप आहे.
ओके,
लाइटिंग आणि वॉटरफॉल, फक्त तुम्हाला तुम्हाला पाणी टाकायचे आणि ते प्लग करायचं, कंटिन्यू चालू राहतात आणि ते तेच पाणी त्याच्यात वे- परत परत येतात.
हा कंटिन्यू चालू राहतं ना, करते ना.
हो,
मी तुम्हाला दाखवतो फक्त कशी थीम केलेली आहे. हे बघा, ही अशी बाजूने जाळी लावली आहे स्क्वेअर मध्ये. ही साईज काय असणार आहे तरी?
ही दोन बाय तीन ची साईज आहे.
दोन बाय तीनची आहे.
हो, याचा साईज मोठी पाहिजे, मोठी साईज पण भेटेल.
आणि हे असं पाईप आहे तसं आणि तयार केलेलं आहे आणि त्यात पाणी हे कंटिन्यू राहणार बाप्पांच्या बॅकड्रॉपसाठी. आणि मस्त लाईट आपण अजून एक्स्ट्रा मारली तर अजून इफेक्ट चांगला येणार.
हो, अजून इफेक्ट चांगले येईल त्याच्यात.
हा, त्याच्यामध्ये आपल्याला किती साईज पाहायला मिळतील?
याच्यात अं, याचा साईज तुम्हाला भेटेल अजून.
हा, ही त्याची एक साईज आहे तुमचा.
ही दोन बाय तीन ची साईज आहे, याच्यापेक्षा मोठी तीन बाय चार ची साईज भेटेल.
हा, आणखीन एक आहे,
दोनच साईज येते याच्यात.
दोन साईज आहेत. हो, तर एक फक्त साधारण किंमत सांगितलं तर बरं होईल याचं.
ही दोन बाय तीन ची जे साईज आहे तीन हजार एकशे रुपयाला आहे.
हा हा शंभर, हा
तीन हजार एकशे आणि मोठी साईज घेतले चार हजार एकशे.
चार हजार शंभर.
हो,
ओके, ही आहे चार हजार शंभर. ही ही तीन हजार शंभर आहे.
हा तीन हजार शंभर आणि ते चार हजार शंभर.
ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे ही चार हजार शंभर आहे. मस्त वाटते, चांगलं काहीतरी याला. हे नवीन आहे वर्षी ना काहीतरी
हे एकदम युनिक व्हरायटी आहे, या वर्षीचे एकदम बेस्ट आयटम आहे ते.
बेस्ट आयटम ना.
हो
तर मस्त मित्रांनो, आपण मोस्ट ऑफ यांच्याकडे तर जे जी व्हरायटी आहे, खूप सारी व्हरायटी आहे, पण आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही, कारण का व्हिडिओ खूप मोठा होतो. या तुम्ही या शॉपला नक्की भेट द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लटकनपासून सर्व हे खरेदी केलेलं आहे, सर्व हे दाखवलेलं आहे तुम्हाला. तर सर खूप छान माहिती दिलीत आणि वेळ पण दिलात आम्हाला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हो हो, धन्यवाद.
तर चला मित्रांनो, थांबूया इथे. तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मोस्ट ऑफ आहे ना, म्हणजे बाप्पांसाठी लागणारे आपण खूपसे पडदे डेकोरेशन किंवा मकर डेकोरेशन आपण खूप खूपसं कव्हर केलं ह्या आधी. पण यावर्षी आपण थोडा वेगळा हा व्हिडिओ घेऊन आलाय की त्यासाठी आपल्याला लागणारे जे आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत ना, हे सर्व आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. ज्या बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या आहेत, लटकन आहेत, त्याच्यानंतर ह्या जाळीला तुम्ही बघू शकता फुलं कशी लावली आहेत. सर्व हे नवीन नवीन तरी यावर्षी यांच्याकडे आलेलं आहे, युनिक आलेलं आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलंय. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की करा. व्हिडिओवर काय लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे मी खरेदी करतायत. भेटू अशा एका पुढील नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.